महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची गोडोली येथील कोपरा सभा. सातारा लोकसभेचे भारतीय जनता पक्ष व महायुतीचे अधिकृत उमेदवार खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ गोडोलीतील भैरवनाथ मंदिर परिसर गोडोली येथे भव्य कोपरा सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले व आमदार श्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी संबोधित केले. यावेळी गोडोली, कामाठीपुरा, शाहूनगर, गोळीबार मैदान व विलासपूर येथील सर्वच नागरिकांनी आणि कार्यकर्त्यांनी तसेच तरुण वर्गाने या सभेला मोठ्या संख्येने वेळेवर उपस्थिती दर्शवली होती.
सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्यासमोर उपस्थित आपण सर्व लोकशाहीतले राजे, माझ्या अगोदर ज्या वक्त्यांनी आणि खास करून शिवेंद्रराजेंनी विस्तृतपणे पण मोजक्या पण विस्तृतपणे त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. या ठिकाणी आवर्जून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, विकासाची कामं ही आधी जर वाचायला लागलो तर तोपर्यंत वेळ निघून जाईल, म्हणजे दहा वाजतील. एवढे कामं शिवेंद्रजी आणि माझ्या माध्यमातून, आणि ते देखील विनम्रपणे आम्हाला दोघांना सांग दोघांच्या वतीने सांगतो की तुम तुम्ही आम्हाला दोघांना संधी दिली म्हणून आम्ही हे करू शकलो, हे आवर्जून विनम्रपणे या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आणि तुम्ही जो विश्वास आमच्या दोघांवर ठेवला त्या विश्वासाला तडा जाता कामा नये यासाठी आम्ही नेहमी त्या पद्धतीने वागलो.
तर मी आपल्याला एवढं सांगतो की बंधूंनो, ही लोकसभेची निवडणूक आहे. आपल्याला ही लोकसभे किंवा एक मोठा दृष्टिकोन, एक वेगळ्या नजरेतनं आपल्याला या निवडणुकीकडे बघणं गरजेचं आहे. आज या निवडणुकीतनं आपण भले आपल्याला मोदींना मतदान करता येत नसेल थेट, पण एक लक्षात घ्या, उदयनराजेंच्या कमळाच्या समोरचं बटन दाबून तुम्ही मोदींनाच मतदान करता हे लक्षात घेतलं पाहिजे. कारण उद्या सरकार स्थापन होणार आहे भाजपचं, मोदी, नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान होणार आहेत, ही वस्तुस्थिती आहे, ही देशातली वस्तुस्थिती आहे. जगात सगळ्यांना, जगभरामध्ये सगळ्यांना माहिती आहे की मोदी हे जूनमध्ये पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत. आणि असं असताना प्रवाह देशातला आपण सगळा बघत असताना, सगळं आपल्याला कळत असताना आपला खासदार हा सत्तारूढ पार्टीचा किंवा सत्तारूढ बाजूचा असला पाहिजे, तर आपल्याला हक्कानं कामं ही केंद्र सरकारकडनं आपल्या मतदारसंघातली जी आहे ती आपल्याला करून घेता येतील, आणता येतील, ही वस्तुस्थिती आहे. प्रवाहाच्या विरोधात जाऊन, प्रवाहाच्या म्हणजे प्रवाह सोडून दुसरा काहीतरी निर्णय घेऊन काही फायदा होणार नाही. प्रवाहाच्या विरोधात जाऊन काही होत नाही, दमछाक होती आणि शेवटी माणूस प्रवाहाच्या विरोधात गेल्यावर गटाण्यात पाहून बुडून जातो, ही वस्तुस्थिती आहे.